नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी niradhar yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस चे अनुदान वाटप करण्यासंदर्भातला GR आलेला आहे आणि या GR नुसार चार महिन्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तर नेमकं GR मध्ये काय म्हटलेलं आहे आणि ही तरतूद किती असणार आहे आणि हे पैसे आपल्याला कधी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला या चार महिन्याचे पैसे कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस करता अनुदानाचे वाटप. म्हणजे लाभार्थ्यांना एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीसच्या अनुदानाच्या वाटपाबाबतचा हा GR आलेला आहे आणि नुकताच GR पब्लिश झालेला आहे. बघा या ठिकाणी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर या GR मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे आणि या चार महिन्याचे पैसे आपल्याला कधी मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती या GR मध्ये देण्यात आलेली आहे. तो GR आपण पूर्ण वाचत बसणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यासाठी स्क्रॉल करून जाऊया खाली. तर बघा मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख बहात्तर हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्यांच्यासाठी जवळपास एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लाख एवढी तरतूद करण्यात आलेली आहे आणि जे काही भूमिहीन वृद्ध भूमिहीन शेतमजूर आहेत तर त्यांना अर्थसहाय्य करण्या करण्यासाठी सत्तावन्न कोटी चोपन्न लाख त्रेसष्ट हजार रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तर आता यानुसार वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन, दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च, तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टांसाठी संजय गांधी निराधार योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये बारा कोटी पंच्याऐंशी लाख व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील स्थापनेसाठी रुपये पाच कोटी सतरा लाख इतका निधी बिम्स प्रणालीवर वितरित केला आहे. तर अशा प्रकारचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. सदर निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे बघा या ठिकाणी एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीकरता हा खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रामध्ये निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर हा जो काही निधी आहे तर तो संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे, त्याचबरोबर वृद्ध भूमिहीन शेतमजूर आहे त्यांच्या खात्यावर अगदी एप्रिल पासून जुलै महिन्यापर्यंत जे जे काही पैसे देण्यासंदर्भातील तरतूद या ठिकाणी या जी आर द्वारे करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो पुढे बघा आता नेमकं पैसे कधी मिळू शकतात आपल्याला. तर बघा या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे, सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर बघा या ठिकाणी म्हटलेलं आहे की सर्व विभागीय आयुक्तांनी काय करावे की अनुदानाचं वाटप वितरित करावं आणि या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे हे अनुदान देण्यात यावं आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत सर्व तालुक्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर हे अनुदान वितरित करण्यात यावं. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, आता या ठिकाणी खाली जर आपण गेलो तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की जिल्हा निहाय याद्या या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि हा विवरणाचा खर्च देण्यात आलेला आहे. हे बघा या ठिकाणी विभागीय आयुक्त जसे जसे पुणे विभागातील विविध जे काही जिल्हे आहेत त्यांच्यासाठी हा निधी वितरित करण्यात सांगण्यात आलेला आहे. त्यानुसार कोकण, नाशिक, नागपूर, अमरावती आणि संभाजीनगर अशा सहा विभागातील इतर सर्व जिल्ह्यामध्ये साधारणतः एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस करता अनुदानाचे वाटप करण्यात यावे. तर या संदर्भात अगदी चार महिन्याचा बघा या ठिकाणी चार महिन्याचा निधी गव्हर्नमेंटने या जी आर द्वारे कलेक्टरकडे वितरित केलेला आहे. आणि मित्रांनो आता हे पैसे लगेच आपल्याला इथून पुढे मिळत जाणार आहे. अगदी एप्रिलचा हप्ता, त्यानंतर एप्रिल, मे प्रत्येक महिन्याला आपल्याला हे पैसे मिळत जाणार आहे. तर अगदी जुलै पर्यंतची तरतूद या जी आर मध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो हा जी आर आपल्यासाठी महत्वाचा आहे, आनंदाचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या जी आर नुसार आता आपल्याला कंटिन्यू अगदी एप्रिल पासून जुलै पर्यंतचे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.